मराठा आंदोलक आणि मराठा आरक्षण याचिकेकर्ते विनोद पाटील आपल्याबरोबर आहेत. पाटील साहेब, आजच्या GR तुम्ही वाचला, काय अनालिसिस केलं, काय आढळलं?
मला थोडं स्पष्ट आज या ठिकाणी बोललं पाहिजे आणि जबाबदारीने बोललं. सन्माननीय विखे पाटील साहेबांनी जो कागद हातात दिला त्या कागदामध्ये नेमकं काय आहे? त्या कागदामध्ये नियमावली आहे की कुठल्याही व्यक्तीला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये काय पुरावे असले पाहिजे. कुठलंही आरक्षण घेत असताना 1967 पूर्वीचा पुरावा लागतो, त्याचा त्यात उल्लेख आहे. दुसरी बाब त्याच्यामध्ये सांगण्यात आलेली आहे की जे भूमिहीन असतील, जे शेतमजूर असतील, ज्यांच्याकडे महसुली पुरावा नसेल त्या संदर्भात काय केलं गेलं पाहिजे. या अगोदर नियमावली ठरलेली आहे. त्याच्यासाठी गृह चौकशी अहवाल लागतो. त्या गृह चौकशी अहवालामध्ये तलाट्याने तो पुटअप करायचा आणि ते पोलिसांमार्फत व्हेरीफाय कसे करायचं, त्यामध्ये सर्टिफिकेट दिला जातो. स्पष्ट बोलायचं ठरलं तर कुठल्याही प्रकारचा इंच मात्र टाचणी एवढाही फायदा किंवा उपयोग या कागदाचा नाही आहे. मी OBC नेत्यांना आवाहन करतो की मी थोड्या वेळापूर्वी त्यांच्या बातम्या बघत होतो की आम्ही ह्याला आवाहन करू. मी त्यांना सांगतो, कदाचित कोर्ट तुमचे केससुद्धा एंटरटेन करणार नाही, कारण हा निर्णयच नाही आहे. हे काय आहे की जी प्रक्रिया होती ती एका कागदावर उतरवून दिलेली आहे की अशा अशा पद्धतीने तुम्ही सर्टिफिकेट काढू शकता व जलद गतीने त्याच्यामध्ये तुम्हाला व्हॅलिडिटी मिळेल. माझा प्रश्न असा आहे की समाजाला अशी अपेक्षा होती, ज्या पद्धतीने तीव्रता वाढली होती की सरसकट उल्लेख केला जाईल. समाजाला अशी अपेक्षा होती की प्रत्येक मराठा समाज जो मराठा म्हणून जन्माला आला त्याला कुणबी मराठ्याचा लाभ मिळेल. आणि सातत्याने एक शब्दाचा प्रयोग केला जातो, हैदराबाद गॅजेट, हैदराबाद गॅजेट. मला थोडं याच्यावर स्पष्ट सांगायचे की हैदराबाद संस्थान ज्यावेळेस भारतामध्ये विलीन झालं, स्वर्गीय सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी ज्यांना भारतात आणलं, त्यावेळेस जो काही करार झाला होता त्याला हैदराबाद पॅक्ट असं म्हणलं जातं. त्या हैदराबाद पॅक्टमध्ये दोनच गोष्टी होत्या, एक निजामची संपत्ती आणि निजामची जी संपत्ती आहे ती सुरक्षित राहील. त्या संपत्तीला ब्लू बुक हे नाव देण्यात आलं आणि ब्लू बुकमधल्या संपत्ती ह्या सुरक्षित राहतील आणि ज्या सुखसुविधा त्यावेळेस होत्या त्या स्वरूप राहतील, सुखरूप राहतील. परंतु त्यानंतर देशामध्ये वेगवेगळे कायदे आले. त्यामध्ये हैदराबाद इम्पॅक्ट, पॅक्ट आणि गॅझेट हे वेगवेगळे शब्द कोण आणते मला याची कल्पना नाही. एका भाषामध्ये मी माझ्या मराठा समाजाला सांगतो, आपल्याला आज नवीन काही मिळालेलं नाही. कोणीही अधिकाऱ्यांशी वाद करू नका. तुमचा समज असेल की आपला कुणबीत समावेश झाला तर असं झालेलं नाही. कोणीही अधिकाऱ्यांशी वाद करून त्यांच्याकडे आग्रह धरू नका.
बर, मनोज जरांगेंचं समाधान झालेलं आहे, मग गरजवंतांचं होईल?
हे बघा, त्यांचं कशामुळे समाधान झालं याचं उत्तर माझ्यापेक्षा ते जास्त देतील. मला व्हॉट्सअपवर जी कॉपी देण्यात आली त्याच्यामध्ये जवळजवळ हैदराबाद गॅजेटचा उल्लेख आहे, त्याच्यामध्ये मी ज्या गावचा आहे माझ्या गावचा देवगिरी किल्ल्याचा उल्लेख आहे आणि त्याच्यामध्ये खाली लिहिलेलं आहे शेवटच्या पॅराग्राफमध्ये की ज्यांना ज्यांना वंशवाळीप्रमाणे ज्यांच्या ज्यांच्याकडे पुरावे असतील, जे जे मराठा कुणबी कुणबी मराठा असतील अशांना सर्टिफिकेट देण्यात येईल, अशांना जलदगतीने व्हॅलिडिटी देण्यात येईल. ज्यांच्याकडे पुरावे नसतील त्यांच्या नातेवाईकांचे पुरावे जर असतील आणि त्यांच्याकडे जर गृह चौकशी अहवाल असेल तर याचा निर्णय स्थानिक समितीने घ्यावा. यामध्ये कुठेही लिहिण्यात आलेले नाही की ज्यांच्याकडे पुरावे नाही, जे कुणबी मराठा नाही, जे फक्त मराठा आहे अशांना लागू होईल. त्यामुळे याचा उपयोग आम्हाला होणार नाही.
केदार जे ॲडव्होकेट आहेत त्यांनी म्हटलं की ही सरळ सरळ सरकारने केलेली फसवणूक आहे, म्हणून जरांगे यांनी त्यांना ते GR वाचण्याचं सांगितलं होतं. त्यांनी त्यांना सांगितलं देखील होतं की याच्यात काहीतरी त्रुटी आहेत, मात्र त्यांनी ते ऐकलं नाही.
हे बघा, ते काय बोलले याची मला कल्पना नाही, यांनी काय त्रुटी पाहिल्या याची कल्पना नाही, परंतु समाज माझ्याकडे जे अपेक्षेनं बघतो, मी न्यायालयीन लढाई लढलो, मी आज छातीठोकपणे सांगू शकतो 3 वर्ष मी आरक्षण टिकवलं, यामध्ये मी नोकर भरती करून घेतली, 6000पेक्षा अधिक तरुण शासकीय नोकरीत आहे, त्यांना काढलं, मागं लागून पगारात सुपरन्युमरी करून घेतली. त्यामुळे मिळालेलं जे आरक्षण होतं त्याच्यामध्ये आमचे 6000 तरुण लागले, यामध्ये एकाचंही सर्टिफिकेट निघणार नाही. आणि आता या पुढच्या काळामध्ये जे काही आरक्षण टिकवण्याची जबाबदारी न्यायालयीन लढाई ते उद्यापासून आम्ही सुरू करणार आहोत.
बरं, मला हे एक म्हणायचं की सरकारनं फसवलं, मनोज जरांगे फसले.
मी तर म्हणेल मागणारे मागत असता, परंतु समितीचे अध्यक्ष विखे पाटील यांनी पुढं आलं पाहिजे आणि यांनी मला समजावून सांगितलं पाहिजे की विनोद या GRचा अर्थ असा होतो, विनोद ह्या गॅझेटचा फायदा असा होतो, विनोद एवढ्यात समाजाला तुमचा फायदा होणार आहे तर आम्हाला शांतता मिळेल आणि आम्हाला न्याय सरकारकडे मिळेल. परंतु आज तर याचा काय उपयोग नाही.
बरं, तुम्ही न्यायालयीन लढाई वर्षानुवर्ष लढत आहात, यातल्या बारकावे तुम्ही ओळखले, न्याय प्रक्रियेमध्ये किती टिकेल हे?
नाही, चॅलेंजच होऊ शकत नाही, कारण एखाद्या हॉटेलमध्ये काय काय मिळतं किंवा एका दुकानात काय काय मिळतं ते एका कागदावर लिहून दिलेलं आहे की आमच्याकडे ह्या हा कपडा मिळेल, आमच्याकडे ह्या ह्या वस्तू भेटतील आणि याचे दर असे असतील, ह्या क्वालिटीचे असेल. असं कुठंच लिहिलेलं नाही की जे विद्यार्थी शाळेत शिकतात यांना सगळ्यांना कपडा देण्यात येईल. आमची अपेक्षा होती की आमच्याकडे आरक्षण नव्हतं, आम्हाला कुणबी मराठा म्हणून OBCमध्ये समाविष्ट व्हावा. आणि काल मी भुजबळ साहेबांचं देखील स्टेटमेंट बघितलं, मला आश्चर्याचा धक्का बसला. भुजबळ साहेबांना देखील माझा प्रश्न आहे की ते जे उल्लेख करताय मागच्या 4 आयोगाचा, ते आयोग संपुष्टात आलेले आहे. आज शेवटचा आयोग last order is in force, त्यात मराठा समाज मागासलेला आहे. त्या आधारावर स्वतः भुजबळ साहेबांनी मतदान केलं आणि ते न्यायप्रविष्ट आहे. तेव्हा भुजबळ साहेबांनी मतदान करताना कागद वाचला की नाही हा देखील माझ्यासमोर प्रश्न आहे.
आरक्षणाची सरकार ही लुटुपुटूची लढाई लावते ओबीसी मराठा?
सरकार काय लढायला लावतंय आणि काय होतंय याच्यावर बोलण्यापेक्षा आज विखे पाटील साहेबांनी जो कागद दिला याची जबाबदारी विखे पाटील साहेबांनी समिती अध्यक्ष म्हणून घ्यावी. उद्या त्यांनी पत्रकार परिषद घ्यावी व आम्हाला स्पष्टता द्यावी, याचा काय फायदा होईल. आज समाज फायद्याकडे बघतोय, आम्हाला कुठल्याही वादात जायचं नाही.
लाखोच्या संख्येने मराठा समाजातली तरुण मंडळी रस्त्यावरती आली.
ह्याचं श्रेय एखाद्या कागदावर ठरणार असेल तर मग ह्या लढाईला काय अर्थ राहिला असं म्हणतो?
हे बघा, मला आज त्या कुटुंबांची आठवण येते. स्वर्गीय काकासाहेब यांनी जी पहिलं आत्मदहन आत्महत्या केली मराठा समाजासाठी, पहिलं बलिदान दिलं गंगापूरला, मला आज तो त्यांचा पुतळा आणि ती गोदावरी नदी दिसते. ते बलिदान आमचं व्यर्थ गेलं का? त्यानंतर शेकडो माझ्या तरुणांनी बलिदान दिलं. आजही त्यातले अनेक कुटुंबाचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. ते लोकांच्या शेतात मजुरीने जातात. मग आमची फसवणूक झाली का? त्यांना श्रद्धांजली आम्ही देऊ शकलो नाही याची मला खंत आहे.
जरांगेंची लढाई चुकीच्या ट्रॅकवर चालू.
हे बघा, ते लढले, त्यांनी गुलाल खेळला, त्यांनी मागच्या वेळेस देखील गुलाल खेळला, <clears throat> त्याचं उत्तर आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी अजून दिलं नाही.
नाही, तुम्ही त्यातले कायद्यातली माहिती असली.
आज विखे पाटील साहेबांनी गुलाल खेळला, याचं उत्तर मला मिळालं नाही. त्यामुळे आता विखे पाटील साहेबांनी याचं उत्तर द्यावं व त्यांनी सांगावं की ते काय म्हटले ना, आमच्या काही समजण्यात चूक आली का, ह्याची स्पष्टता विखे पाटील साहेबांनी. मी सरकार म्हणून, मुख्यमंत्री म्हणून बोलत नाही, मी विखे पाटील नाव वारंवार घेतोय, कारण त्यांनी पुढाकार घेतला, त्यांनी सांगितलं समिती अध्यक्ष म्हणून मी करतोय. कारण मला राज्याच्या इतर प्रमुखांचं अजून स्टेटमेंट दिसलेलं नाही. विखे पाटील यांनी पुढे आले, यांनी उत्तर द्यावं.
मराठा समाजात OBC मध्ये येऊ शकत नाही याच्यावर?
1,00,000% येऊ शकतो, त्याची प्रक्रिया आहे, त्या प्रक्रिया व्हावी अशी अपेक्षा होती. मी तर वेगळा पर्याय सांगितला होता. मी म्हणलं होतं OBCची टक्केवारीच वाढवू आपण, जे बाजूला बिहारमध्ये नितीश कुमार साहेबांनी केलं, सर्वे करून रेशो वाढवून टाकला, तसं वाढलं तरी मराठा समाज ॲडजस्ट होऊ शकत होता. परंतु प्रश्न असा आहे की काय होईल, काय करायला पाहिजे पर्याय नंतर. आज काय झालं, आज समाज ज्या अपेक्षाने या निर्णयाकडे बघतो त्यांना माझ्यासारख्याने खरं सांगितलं.
बरं, 100 पैकी ह्या GRला किती मार्क द्यायचे यशस्वी झालं म्हणून?
-0.
खरं तर या शेवटच्या उत्तरामध्येच खरं उत्तर दडलेलं आहे. कुठल्याही प्रकारे सरकारने समाधान दिलेलं नाही या GRच्या माध्यमातून, किंवा आरक्षणाची लढाई जिंकल्याचा जो गुलाल उधळल्याचा जो भाव आहे तो संपूर्णपणे खोटा आणि फसवा आहे असंच त्यांचं म्हणणं आहे. रवी मुंडे, ABP माझा, छत्रपती संभाजीनगर.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.